नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या माणदेश पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मूळ विषय म्हणजे पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस, जी की आत्तापर्यंत भरपूर पोलीस भरती प्रक्रिया झाली, पण ह्या भरतीचं असं झालं की नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. ह्या भरती प्रक्रियेला सगळ्या अडचणीच अडचणी आहेत. त्यामध्ये मूळ अडचण म्हणजे मित्रांनो वयवाढ, पावसाळा आणि एस सी बी सी याबद्दल सरकार कोणताही योग्य निर्णय घेत नाही. त्यामुळे याविरुद्ध आपल्याला योग्य पाऊल उचलण्याची गरज आहे, याविरुद्ध आवाज उठवण्याची गरज आहे. त्यामुळे सर्वांच्या सहकार्याची गरज आहे या ठिकाणी. कारण मित्रांनो तुम्ही महत्त्वपूर्ण बघू शकता की पोलीस भरती प्रक्रिया ही मोठ्या प्रमाणात आहे. एकतर याच्या अगोदर सुद्धा मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया झालेली आहे आणि त्यानंतर हीच एक चांगली संधी लोकांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. मात्र यामध्ये वयवाढ अजून सुद्धा झालेली नाही. कारण महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस हा वयवाढ म्हणजे वयाची शेवटची तारीख होती, लक्षात आलं का? तर त्याच्या अगोदर सरकार जी आर प्रसिद्ध करू शकलं नाही. तर त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असा एक शब्द दिला होता की जरी पोलीस भरती प्रक्रिया आम्ही एकतीस डिसेंबरच्या पुढे जी आर प्रसिद्ध केला तरी त्या ठिकाणी आम्ही वयवाढ करू शंभर टक्के. या शब्दाला ते लोक जर जागत नसतील तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला त्या लोकांना नाकारावं लागेल. मग ती लोकसभा असो, विधानसभा असो, सत्तेमधून सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांना घरी बसवा, एवढंच आपल्याकडे ऑप्शन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे गेले तर ते आणि ते गेले तर हे, असं महाराष्ट्रात चालतच राहतं, कोणीही कामाचं नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व एकाच माळेचे म्हणत, सरकार कोणता असो, तुम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी आज ह्या पक्षात आहेत तर त्या उद्या त्या पक्षात आहे. आता ते बघण्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट नियोजन आहे अठरा जूनचं. अठरा जून या तारखेस सर्वांनी पुणे पुणे सिटी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी एकत्र व्हायचं आहे. कारण आवाज उठवणं गरज आहे मित्रांनो, काळाची गरज आहे. जर आज आवाज उठवला नाही तर तुम्ही असं जर तुम्ही आवाज उठवला नाही तर तुमचं काही होऊ शकत नाही. पाहू शकता या ठिकाणी एकच माणूस पुरा महाराष्ट्र या ठिकाणी वेळ आला, एका माणसाने पुऱ्या महाराष्ट्राला वेड लावलंय, पूर्ण सरकार गप्प केलं. ह्याला म्हणायचं ताकद. तुमचा आवाज तुम्ही उठवा, शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळणार आहे, ही लक्षात घ्या. पूर्ण तुम्ही ठिकाणी त्या ठिकाणी बघू शकता लोकसभा कोणत्या प्रकारे लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी झालेली आहे. आणि याचा शंभर टक्के मित्रांनो जे मध्ये जे सत्तेमध्ये सरकार आहे त्या सरकारला जर म्हणजे फटका बसणारच आहे. कदाचित जे सत्तेमध्ये सरकार आहे त्यांचा सुपडा साफ होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. मूळ विषय म्हणजे पोलीस भरती सोडा, यामध्ये तर सर्व उमेदवारांचं किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लोकांचं नुकसान आहेच, पण इतरही काही भरपूर काय मुद्दे आहेत सध्या जे राजकारणामध्ये चाललेले आहेत. आणि दुसरी गोष्ट की एवढं जर होत असेल या महाराष्ट्रामध्ये आणि काही लोक त्यांच्या युगामुळे जर ते काम व्यवस्थित करत नसतील, आणि सर्वांना माहिती आहे यामध्ये एकच व्यक्ती आहे की जो पूर्ण पोलीस भरती प्रक्रिया असेल, पूर्ण महाराष्ट्रातील राजकारण असेल स्वतःच्या हातामध्ये घेतलेला आहे आणि कोणत्याही प्रकारे योग्य व्यवस्था करत नाही त्याची. तर त्यामुळे आपण जर सर्व महाराष्ट्रातील गोरगरीब उमेदवार असतील, पोलीस भरतीचे पोलीस भरतीचे मुलं म्हणजे कोणत्याही अधिकाऱ्याची पोरं नाहीत किंवा कोणत्याही नेत्याची मुले नाहीत, आता प्रत्येक वेळी लोकसभा झाली, आता विधानसभा येणार आहे, तर ते जे प्रतिनिधी आहेत तुम्ही जे निवडून देताय ते तुमच्याकडे येत आहेत, तर एवढ्या वेळेस फक्त तुम्ही त्या त्यांच्याकडे जावा की बाबा त्यांना समजून सांगा आपलं काय, कारण सध्या आपल्याला गरज आहे. तर त्या तुमच्या ज्या प्रतिनिधी असतील, तुम्ही लोकसभेमधून निवडून दिलेले असतील, विधानसभेमधून निवडून दिलेले असतील, म्हणजे सत्तेतील असेल किंवा विरोधी पक्षातील असतील, लक्षात आलं का? सर्व लोकांना जागा करा जेणेकरून यावर त्यांना चर्चा करावी लागेल. लक्षात आलं का? तर सर्वांना आपण आपण याच्या अगोदर सुद्धा जे काय करायचं आहे ती प्रोसेस तुम्हाला मी सांगितली, ते पुन्हा एकदा सांगतोय. तुम्ही स्वतः पण आता एवढं अडाणी नाही की त्यामध्ये मुद्दे ॲड करू शकत नाही, सर्वांना माहीत आहे बाबा. आता एक ती दोन तीन व्हिडिओ व्हायरल होत आहेत की बाबा पोलीस भरती प्रक्रिया झाली तर चिखलात कोणत्या प्रमाणे होऊ शकते, एक तुम्ही अंदाज लावू शकता, कारण या ठिकाणी सर्व सर्व लोकांचे मार्क कमी येणार आहेत. लक्षात आलं का? ही मूळ मुद्दा पावसाळा आणि दुसरा मुद्दा म्हणजे वयवाढ. त्या लोकांचे सुद्धा स्वप्न आहेत, त्या लोकांनी सुद्धा प्रॅक्टिस वगैरे केलं आहे, चार चार सहा सहा महिने किंवा एक एक वर्ष रेग्युलर महिना प्रॅक्टिस केलेला आहे. लक्षात आलं का? आणि ते सर्वाधिक प्रयत्न करणारे सध्या वय वाढवले आहेत. लक्षात घ्या, हे जे बाकीचे नुसते आहेत ना ते घरी बसून नुसतं बघत आहेत, हे काय ते काय, हे आलं ते आलं, असं करण्यापेक्षा मित्रांनो स्वतः त्यामध्ये थोडासा सहभाग घ्या. शंभर टक्के तुमच्या कामाचं कमसे कम आपली एवढी इच्छा आहे की जर तुम्ही येऊ शकत नाही एखाद्या ठिकाणी तर तुमच्याकडे सोशल मीडिया, मोबाईल वगैरे सर्वांकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, तर तुम्ही त्यावरून काय पण करू शकता. सोशल मीडिया हा सुद्धा प्लॅटफॉर्म असा आहे की काहीही होऊ शकतंय, लक्षात घ्या. तर या प्रकारे तुम्ही निवेदन तयार करा. विषय बघा, पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीस मैदानी चाचणीमध्ये वयवाढ होऊन मैदानी सॉरी म पोलीस भरतीमध्ये असं ॲड करा की वयवाढ होऊन पोलीस भरती चाचणी मैदानी चाचणी पावसाळा संपल्यानंतर घेणे बाबत महोदय वरील विषयास अनुसरून विनंती करतो की ह्यापुढे तुम्हाला जे वाटतंय ते टाका. तुम्हाला काय तर सांगायची गरज नाही की बाबा पावसाळा आहे, फक्त पावसाळा आमच्याच भागात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे. मुंबई कोकण विषय सोडा, ब्लॉक आहे डायरेक्ट क्लोज फाईल आहे ती, त्यामुळे तिथला तर तुम्ही विचार करू नका. सर्वाधिक पाऊस कोकणामध्ये आहे, कारण आता साधारण तेरा तारीख तेरापासून साधारण कोकणाकडे पावसाचे प्रमाण जास्त वाढत जाणार आहे आणि वाढलेले आहे. त्यानंतर ज्या बारीक बारीक सरी आहेत त्या अलीकडच्या भागात आमच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्र वगैरे या भागात येणार आहेत. मात्र पावसाचे प्रमाण मित्रांनो सगळीकडे आहे. म्हणजे कोणताही उमेदवार असेल, एखादा विदर्भ विदर्भातून येणारा मुंबईला उमेदवार असेल तर त्याला बहु खूप साऱ्या नैसर्गिक सम समस्यांचा सामना करावा लागणार आहे आणि अशा समस्यांचा सामना करून तो कोणत्या प्रकारे ग्राउंड मारू शकतो ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी कोणत्याही सरकारची प्रशासन तुमची राहण्याची सोय करणार नाही ना, तुमची राहण्याची सोय असणार नाही ना जेवणाची जेवणाची वगैरे ठीक आहे, पण कमसे कम राहण्याची योग्य प्रकारे सोय असली पाहिजे. आणि ही मुळीच कोणत्याच ठिकाणी असते ही सुद्धा लक्ष लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण ऐंशी ते नव्वद टक्के लोक ग्राउंडवर झोपतात, त्या ठिकाणी झोपायचं आणि सकाळी पाच ते सहा वाजता उठून त्याच ठिकाणी ते लोक ग्राउंड देणार आहेत. तर त्या अशाच परिस्थितीमध्ये कोणत्या प्रकारे लक्षात आलं का? कारण पोलीस भरती करणारे एवढे पण लोक सावकार नाहीत की त्यांच्याकडे लॉजवर राहण्याइतके पैसे आहेत. लक्षात आलं का? आपण याच्या अगोदर सुद्धा बघू शकता, बरेच याविरुद्ध मुद्दे उठले, पण आजपर्यंत पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांना न्याय मिळालेला नाही आहे. राजसाहेब ठाकरेंनी याविरुद्ध एकदा आवाज उठवला होता, पण त्यांनी नंतरही यावर काही चर्चा केलेली नाही. पोलीस भरती संदर्भात आवाज त्यांनी उठवला होता, पण नंतर ते पण काय बोलले नाही. कारण लोक बोलणारे पाहिजेत, प्रतिनिधी तुमचे काम करणारे पाहिजेत, आणि तसे नसतील तर त्यांचं काय काम नाही. उगाच संसद किंवा विधान भवन वगैरे असेल यामध्ये जाण्यास त्यांचं काहीच काम नाही. जर त्यांना माहिती नसेल, समजत नसेल तर अशा लोकांना तुम्ही घरी बसवा. समजलं का? ही सगळी लोक मला तर वैयक्तिक वाटत नाही त्यांचं म्हणजे एवढं I Q level वगैरे असेल किंवा एवढं त्यांचं स्मार्टगिरी असेल, एवढं समजत असेल. सत्तर ते ऐंशी लोक तुम्ही जी भरताय ती गुंड प्रवृत्तीची आणि येडे लोक तुम्ही राजकारणातून समोर आणताय आणि त्यांना निवडून देताय. तर ही पहिली चूक स्वतः सुधारा. भरपूर आपल्यामध्ये सुद्धा उमेदवार असतात शैक्षणिक क्षेत्र म्हणजे क्षेत्रातून चांगले, विचार त्यांचे चांगले, पण त्यांना तुम्ही त्या ठिकाणी निवड करत नाही, ही आपली चूक आहे. लक्षात आलं का? प्रथम चूक ही आपली आहे, जे मतदान करतात त्यांचे. तुम्ही मतदानच चांगल्या व्यक्तींना करत नाही, तर ती पहिल्यांदा स्वतःपासून सुधार करा, कारण अशा गोष्टींचा समोर सामना करायला लागतो. तुम्ही बघ बघताय आता पोलीस भरतीमध्ये एवढा म्हणजे वेगळेपणा चालू आहे की पूर्णपणे पावसाळा चालू आहे आणि त्यामध्ये सुद्धा प्रशासन जर भरती प्रक्रिया घेण्यास तयार असेल तर त्यांचं सत्कार करायला हवा. आणि याच्यावर दबाव आहे. राजकीय विषय हा राजकीय विषयातून ज्या घटना घडत आहेत, आता साधं तुम्हाला सांगतो की वयवाढ करायला काहीच अडचण नाही, फक्त एक आदेश द्यायचा आहे, बाबा घ्या त्या लोकांना, त्यांचे फॉर्म भरून घ्या, त्यांना एक शेवटची संधी द्या. काय अडचण आहे तुम्हाला? तुमच्या घरची कोण होणार आहेत का राजकारण लोकांच्या? हां, आणि दुसरी गोष्ट, वयवाढचे जे लोक आहेत त्यांचे भाव मनापासून म्हणजे तुमचे त्यांच्या आभारच मानायला हवे. त्यांनी नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई वगैरे या ठिकाणी सर्व ठिकाणी ती लोकं जात आहेत, कारण त्यांना आता गरज आहे. लक्षात आलं का? त्यांना एक संधी हवे म्हणून ती प्रत्येक ठिकाणी पोचत आहेत. पण जे इतर जे उमेदवार आहेत ते फक्त मजा बघत आहेत. असं न करता मित्रांनो तुम्ही सहकार्य करा त्यांना, ते आपलेच बंधुभाव आहेत, त्यांना पण एवढी शेवटच्या भरती संधी मिळाली पाहिजे. कारण भरती प्रक्रिया आता दुसरी गोष्ट अजून लक्षात घ्या मित्रांनो, ही चालू भरती दोन हजार बावीस आणि तेवीसची आहे. तेवीस आणि चोवीसची भरती पावसाळा अधिवेशनात तिची घोषणा करायला हवी, याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. लक्षात आलं का? कारण रेग्युलर दोन हजार तेवीस चोवीसची भरती नाही, बावीस तेवीस आहे, तर चोवीस तेवीस किंवा चोवीस पंचवीस किंवा तेवीस चोवीस अशा भरती प्रक्रियेची घोषणासुद्धा करणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये खूप साऱ्या पदां पदं रिक्त आहेत. लक्षात आलं का? रिक्त पदांची संख्या मध्यंतरी टी व्हीवर प्रसिद्ध झाली होती, काहीतरी ऐंशी हजार का पंच्याहत्तर हजार एवढी रिक्त पदं आहेत, पण सरकार एवढी पदं भरू शकत नाही, मान्य आहे, पण तुम्ही कमसे कम ह्या सुद्धा भरतीची घोषणा करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही प्रतिनिधींना वगैरे देताय आपले निवेदन वगैरे, त्यांच्या पी एना वगैरे पण सांगा, कारण प्रतिनिधी एवढे हुशार असतील असं नाही प्रत्येक ठिकाणीच, समजलं का? सगळेच प्रतिनिधी हुशार नाहीत, कोणत्या प्रकारे निवडून जातात हे सर्व जनतेला माहीत असतात, तरीसुद्धा तुम्ही त्यांनाच मतदान करता, ही आपली चूक आहे, ही सुद्धा लक्षात घ्या. त्या ठिकाणी माननीय रवींद्र धंगेकर साहेब हे सुद्धा आपल्यासाठी सहकार्य करण्यासाठी येणार आहेत, तर त्यांचंसुद्धा मनापासून आभार. कारण कसं आहे, यामध्ये जे मोठे चेहरे आहेत त्यांचासुद्धा समावेश पाहिजे, तर याकडे लक्ष केंद्रित होईल आणि लक्ष केंद्रित झालं की आपोआप शंभर टक्के न्याय मिळणार आहे. हां, यांना तर काय, यांना साष्टांग नमस्कार यांना मानलं पाहिजे. यांच्यामुळं तर सगळी प्रोसेस जी पोलीस भरती प्रक्रिया आहे, एकतर वयवाढ पण होईना आणि दुसरी गोष्ट ते एस सी बी सीचे प्रमाणपत्र सुरू केले आणि नंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनासुद्धा ही आपली लोकं त्यापर्यंत पोहोचलेत. कारण जी समस्या आहे एस सी बी सीची, प्रमाणपत्र भेटले पण वेळ मिळाला नाही. लक्षात घ्या, काही लोकांनी आत्महत्या केल्या किंवा करण्याचा प्रयत्न केला, अशा सुद्धा घटना समोर आल्या होत्या. पण आत्महत्या करणं मित्रांनो पर्याय नाही. स्वतःचं जीवन संपवू नका. आपण जे प्रयत्न करत आहेत त्या ठिकाणी प्रयत्न करा, यश अपयश येत राहतं, सर्वांना यश येईल असंही नाही. अपयशाला तरी खचून जाऊ नका, पुन्हा प्रयत्न करा, पण त्या ठिकाणी कोणत्याही वेडेवाकडे पाऊल उचलू नका. लक्षात आलं का? कारण कधी काळी तुमच्या हातून एखादी भरती जात असेल, परीक्षा जात जात असेल किंवा एखादा चुकीचा निर्णय होत असेल, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. ही जे लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही निवडून दिलेले, ह्यांचे तर घोटाळेच घोटाळे असतात, तरी ही लोक टेन्शन घेत नाहीत. टाईट इनशर्ट वगैरे कपडे इस्त्रीची घालून लोक तुमच्या समोरून फिरत आहेत. लक्षात घ्या ही मात, कारण लाज हा शब्द फक्त मित्रांनो गरिबांसाठी आहे, सावकारांसाठी हा शब्दच नाही आहे लाज. तर आपण पण त्या गोष्टी जास्त विचार करू नका, तरच यशस्वी हो होऊ शकता. या ठिकाणी बघू शकता मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा लोक गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला सकारात्मक भूमिका दाखवली. त्यांनी सुद्धा सांगितलं की यावर नक्कीच सरकारला विचार करावा, शंभर टक्के लागेल, आणि त्यांनी सुद्धा सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार. कारण मित्रांनो यामध्ये सहकार्य करणारे लोक कमी आहेत, तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघू शकता. सहकार्य करण्यास तुम्हाला कोणीही पुढे येत नाही. लक्षात आलं का? ज्यावेळेस तुमच्यावर काही अडचण येईल, प्रॉब्लेम येईल, त्यावेळेस स्वतः तुम्हीच फक्त त्या ठिकाणी उभं राहताय, दुसरी लोक तुम्हाला सहकार्य करू शकत नाहीत. पण तरी जे लोक यामध्ये सामील होत आहेत, सहकार्य करत आहेत, त्यांचे आभार. आणि दुसरी गोष्ट, सर्व जे पोलीस भरती करणारे लोक आहेत, भरपूर काय मुद्दे आहेत बोलण्यासारखे किंवा अडचणीसारख्या, तुम्हाला माहिती आहे. पावसाळा असेल, एस सी बी सी असेल आणि वयवाढ असेल. लक्षात घ्या, पावसाळा ही सर्वात मोठी अडचण आहे, वयवाढसुद्धा आहेच, पण पावसाळा ही तर सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. त्याचं कारण असं की मित्रांनो, पावसामध्ये सर्वच लोकांचं ग्राउंड चांगलं पडणार असं नाही. ज्या लोकांनी चांगलं प्रॅक्टिस केलं त्याच दिवशी पाऊस आला वगैरे, काय अडचण आली, गोळा निसटला, हे झालं ते झालं, एका एका मार्काची किंमत जे वेटिंगला आहेत, मुंबई वेटिंग वगैरे ज्या पाठीमागच्या वेळेस होते सर्व महाराष्ट्रामध्ये, त्यांना विचारा एका मार्काची किंमत काय असते, एक वर्ष वाया जाते किंवा भविष्यात नोकरी लागेल का नाही हे सुद्धा कोण सांगू शकत नाही. त्यामुळे एका मार्काची किंमत जर तुम्हाला व्यवस्थित समजायची असेल तर ही भरती प्रक्रिया मित्रांनो लांबवा, कोणत्याही परिस्थितीत काही पण करा. पुणे या ठिकाणी सर्वांनी नियोजन मोठं आहे आणि कुणाच्या हातात नाही, सगळं तुमच्या हातात आहे. तुम्ही किती लोक त्या ठिकाणी गर्दी एकत्र करताय, किती लो म्हणजे सरकार तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघणार आहे. लक्ष जर केंद्रित चांगल्या प्रकारे झालं तर शंभर टक्के अठरा तारखेला संध्याकाळी विचार सरकारचा होईल आणि पोलीस भरतीची प्रक्रिया त्यांच्याकडून अशी एक तारीख घोषित करण्यात येईल की वयवाढ करून आम्ही पोलीस भरती प्रक्रिया पावसाळ्यानंतर घेणार आहोत, अशी एक आपल्याला चांगली बातमी त्या ठिकाणी मिळणार आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आम्हीही या ठिकाणी जे प्रतिनिधी आहेत आमच्या जिल्ह्यातील वगैरे सर्व लोक वगैरे त्या ठिकाणी एकत्र होणार आहे. प्रत्येकाच्या आम्ही सुद्धा कानावर ही गोष्ट घालत आहे. काही लोक येतील आणि काही लोक जरी आले नाहीत तरी ते लोक बोलत की आम्ही डायरेक्ट सी एमला वगैरे सांगू, तर चांगली गोष्ट आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे कसा मित्रांनो, जरी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहे व पोलीस भरती विरोध, पण तरीसुद्धा प्रशासनाने जर भरती घेतली तरीसुद्धा खचून जाऊ नका, चांगलं प्रॅक्टिस करा आणि त्याचा सामना करायला शिका. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपल्याला जन्म झाला, आपला जन्म झालेला आहे, त्यामुळे खचायचं नाही, सकारात्मक राहायचं, सामना करायचा. आणि जे आपल्या विरुद्ध निर्णय गेलेत ते तुम्ही विधानसभेमध्ये निर्णय घ्या आणि योग्य मतदान करा. शंभर टक्के सर्वांनी मतदान करा, पण योग्य उमेदवाराला करा की जो उमेदवार भविष्यात तुमचे विचार त्या ठिकाणी मांडू शकतो, तर तुम्हाला त्या ठिकाणी न्याय देऊ शकतो. कारण सध्या मला असं वाटतं की असे लोक गेलेत त्या ठिकाणी की स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर काही गोष्टी असतील महाराष्ट्र राज्यामध्ये, तर त्याचा काही विचार करत नाहीत आणि त्यामुळे त्यांना लोकसभेला सुद्धा झटका बसलेला आहे. सापळा सूप होण्याच्या मार्गावर आहेत. अशा अपेक्षा त्यांनी आता कमसे कम विद्यार्थ्यांची तरी अपेक्षा जी आहे ती पूर्ण करावी, हेच आपलं म्हणणं आहे. बाकी काय नाही, बाकी सकारात्मक राहा. शंभर टक्के अठरा जूनला या, कोणतंही टेन्शन घेऊ नका. आपलं शंभर टक्के त्या ठिकाणी मोठं नियोजन आहे, सर्व लोक त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत. आपलं एकीचं बळ त्या ठिकाणी दाखवू दाखवू आणि पोलीस भरती प्रक्रिया शंभर टक्के मित्रांनो त्या ठिकाणी लांबवू, ही आपली भूमिका आहे. आणि ही भूमिका पहिल्यापासून आहे. आपण यूट्यूब असेल, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, व्हॉट्सअपवर मी प्रत्येक वेळी सांगितलं होतं की बाबा हे असा निर्णय नकोच, दिवाळीनंतर किंवा दिवा म्हणजे कसं राहतं की आता नंतर निवडणूक आहेत, तर तुम्ही दिवाळीनंतर एकदम चांगल्या प्रकारे चांगल्या वातावरणात, कारण उमेदवाराला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही, त्यावेळेस मस्तपैकी भरती प्रक्रिया घेऊ शकता. जर तुमचं नियोजन असेल अजून या पदे पदं ॲड करायचे असतील तर तुम्ही सरकारच्या वतीनं म्हणजे सरकारने मध्ये पदं ॲड केली तरी चांगली गोष्ट आहे. बाकी जरी तुम्ही याबद्दल सकारात्मक असाल किंवा म्हणजे निगेटिव्ह वगैरे असाल काय, किंवा तुमच्या काही कमेंट असतील यामध्ये बाबा हे बदल करा ते करा, आपण त्याचा विचार करू, शंभर टक्के ते कमेंट करा. सर्वांना एकच इच्छा आहे की सर्वांनी अठरा तारखेला हजर राहा. धन्यवाद मित्रांनो.